हा गाईज, गाडीच्या मागच्या सीटवर बसलोय सगळे. हे बघा, बाबू पुढे आहे आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल आपण कुठं चाललोय. पण एकदम सडनली प्लॅन झालाय, कारण की काल आपण यवतमाळहून सिल्लोड आलो होतो रात्री, तर तो काही व्हिडिओ शूट केला नव्हता, कारण की दुसरं काही दाखवण्यासारखं नव्हतं. तर आपण आत्ता चाललोय नागपूर. वन डे जर्नी आहे, ॲडव्हेंचर आहे थोडंसं. ॲडव्हेंचर पण नाही काही, समृद्धीनं जायचं आहे, पण फक्त एवढंच आहे की सडन प्लॅन झालेला आहे आणि उशीर भरपूर झालेला आहे.
सडन.
तर आपल्याला पूर्ण बरोबर आता बारा साडेबारा झालेले आहे. आपण भोकरदन मार्गे चाललोय. तर आपला रूट आता तसा राहणार आहे सिल्लोड, भोकरदन, त्याच्यानंतर राजूर, राजूरच्या नंतर जालना, जालन्याहून आपण समृद्धी चढू आणि मग तोच आपला यवतमाळ जाण्याचा जो मार्ग आहे त्याच रोडने आपण जाणार. तर आपल्याला अकोल्याची, बुलढाण्याची, सिंदखेड राजा, त्याच्यानंतर दुसर बीड, त्यानंतर तुमचं यवतमाळ, अमरावती, वर्धा, वर्धावरनं पूर्ण नागपूर. तर जिथं तुम्हाला काही नवीन बघण्यास सापडलं मला तर मी सांगतो. एन्जॉय करा ही जर्नी. हाय गाईज, आपण आत्ता यवतमाळच्या एक्झिट जवळ आहे. इथून यवतमाळ काय आता पन्नास किलोमीटर आहे आणि आपण आता यवतमाळ नाही चाललोय, नागपूर चाललोय. रोडवर काही जास्त काही दाखवण्यासारखं नव्हतं, तर काही शूट नाही केलं जास्त. आता नागपूर पोहोचूनच सांगतो तुम्हाला काय अपडेट आहे. ए
अरे काय आलं, काय काय आलं, काय काय आलं बापडे, व इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय, चाल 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 चाल. ते बघ, ते बघ ना.
गाईज, आपण नागपूरची जी समृद्धीची एक्झिट आहे ती एक्झिट करतोय. पेपर मध्ये दाखवते पाहिजे एक्झिट, हा फोटो आहे तो पेपर मध्ये.
ही एक्झिट आहे. हे हा, इथून इथून चालू होतं समृद्धी.
तिकडं मुंबईला बी असाच आहे. हा
हा हा बरोबर. इथं कटून आपलं टोल जायला लावून बसलो होतो आपण. मेसेज घेतो का?
हम्म.
डिजिटल आहे ना, कोणाची गरज इकडं.
जेसीबी जेसीबी अरे बा, बापरे. आता इथं समोर गेला ना मोठा राऊंड आहे, खूप मोठा राऊंड आहे.
गाईज, आपण नागपूरमध्ये पोहोचलेलो आहे संध्याकाळी आत्ता साडेपाच वाजता. थोडंसं आपण तिथं त्या बायपास जवळ थोडासा रस्ता चुकलो होतो, नाही तर अजून पंधरा मिनटं लवकर आपण दीक्षाभूमीजवळ पोहोचलो असतो. फर्स्ट टाइम आपण एवढा लेट दीक्षाभूमीकडे चाललोय. बघू आता संध्याकाळचा नजारा.
पिशवी येईल ना पप्पा जवळ.
चालती त्याला काय होत नाही.
पिशवी जाते खाऊच्या हातात.
पार्वताबाई कांबळे, पार्वताबाई कांबळे जिथे कुठे असाल पोलीस पेंडॉल येथे या. आपली आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहे.
आपण या इथं फोटो काढला होता आणि इथून मध्ये गेलो होतो रात्री.
वैशाली पाटील वय चार वय वर्ष दहा. वैशाली पाटील वय वर्ष दहा ते ला दहा वर्षाची मुलगी हरवलेली आहे. ती सहयोग कार्यालय इथे बसलेली आहे.
पार्वताबाई कांबळे ताबडी, पार्वताबाई कांबळे ताबडी जिथे कुठे असाल तिथने पोलीस पेंडॉल येथे या.
तरी त्यांच्या आईपर्यंत जर आवाज पोहोचत असेल तर त्यांनी लवकरात लवकर सहयोग कार्यालय इथे संपर्क साधावा. वैशाली पाटील, वैशाली पाटील ही दहा वर्षाची मुलगी हरवलेली आहे.
आपली नातेवाईक आपली वाट पाहत आहे. आपली मुलगी आपली वाट पाहत आहे. यशराज ससाने, यशराज ससाने आणि राजकुमार.
नमस्कार मित्रांनो, आमच्या मिस्टर अँड मिसेस मेडिको चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण आलो आहोत एका अतिशय ऐतिहासिक आणि पवित्र स्थळी दीक्षाभूमी नागपूर इथे. याआधी आपण इथे भेट दिलेली आहे. तो पण व्हिडिओ तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये किंवा आय बटनमध्ये मी देईल. तो दिवस धम्मचक्र परिवर्तन दिन नव्हता, तर आज आहे धम्मचक्र परिवर्तन परिवर्तन दिन आणि आज इथे लाखो लोक एकत्र आले आहेत doctor बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या महान कार्याला अभिवादन करण्यासाठी. साधारण दिवसामध्ये इथे शांतता असते, कॉलेजच्या वातावरणा वातावरण असते, पण आजच्या दिवशी हा परिसर भक्तिभाव, एकता आणि समतेच्या संदेशाने भरून जातो. आपण नेहमी किंवा इथं आल्यावर व्लॉगमध्ये बस बघतो की इथं car पार्किंगला जागा असते, पण आज इथे इतका मोठा जनसागर इथे जमलेला आहे की जागा सापडणं अवघडच आहे. हे पाहून मनात एक विचार येतो, बाबासाहेबांनी लावलेला ज्ञानाचा दीप आणि अजूनही तेजाने प्रज्वलित होत आहे. आज आपण साजर कर साजर करत आहोत एकोणसाठ एकोणसत्तरवा धम्मचक्र पर परिवर्तन दिन. एकोणसत्तर वर्षापूर्वी म्हणजेच चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी doctor बाबासाहेब आंबेडकरांनी पाच लाख अनुयायांसोबत इथेच बुद्ध दीक्षा घेतली. हा दिवस एक भक्त फक्त एका धर्माचा नाही तर मानवतेचा, समतेचा आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. बुद्धाच्या शिकवणीतून समाजाला नवीन दिशा मिळाली. दीक्षाभूमी म्हणजे एक एक स्थळ नाही तर ती परिवर्तनाची भूमी आहे. इथून मनुष्यतेचा नवा अध्याय सुरू झाला.
आज दिवसभर इथे विविध कार्यक्रम, सांस्कृतिक सादरीकरण, बौद्ध धर्माचं वाचन होते. सर्व वयोगटातील गटातील लोक, लहान मुलांपासून ते ज्येष्ठापर्यंत सगळे या उत्सवाचा भाग बनले आहेत. doctor बाबासाहेबांचं हे कार्य आपल्या नेहमी आठवण करून देतं की शिक्षण, संघटन, संघर्ष हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे. दीक्षाभूमी ही फक्त स्मृती नाही तर प्रेरणेचा अखंड झरा आहे. तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? धम्मचक्र प्रवर्तन दिन, दीक्षाभूमी नागपूर. आपल्या सर्व यूट्यूब परिवाराला धम्मचक्र प्रवर्तन दिन व विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच like share like share subscribe करा आणि channel Mister and Missus Medico subscribe करा. जय भीम, जय Buddha. Thank you. Like, share आणि कमेंट करा. आणि आता तुम्ही बघा किती मोठी लाईन होती. ह्या लाईनमधून आपण आलो आहे आणि आता आपल्याला दीक्षाभूमीमध्ये एंट्री करायला मिळणार आहे. तर तिथे पण खूप मोठा जन समुदाय जमलेला आहे. तर आता आपण सध्या संध्याकाळचा व्ह्यू बघतोय आणि आपला जो पहिला ब्लॉग होता एक जुलै महिन्यामधला, तर त्याच्यामध्ये बघू शकतात आपण दिवसा व्हिजिट केलं होतं आणि त्याच्यामध्ये सगळं दीक्षाभूमी आपण एकदम जवळ जवळून बघितली होती, कारण की तेव्हा इथं गर्दी नव्हती, कारण की ते कॉलेज वगैरे असते तेव्हा शांतता असते. आणि तिथं मध्ये जो फोटोचा संग्रह केलेला आहे बाबासाहेबांचा, तिथे पण आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तर गाईस, तुम्ही तो व्हिडिओ पण पूर्ण बघा आणि हा पण पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्हा सगळ्यांना आपल्या यूट्यूब परिवाराला धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
चॅनलवर तुम्ही या व्हिडिओ बघितलाच असेल तेव्हा आपण दसऱ्याच्या दिवशी नाही, वेगळ्या म्हणजे इतर दिवशी आलो होतो.
Please like, share and subscribe to my channel. Thank you. Jai Bhim, Jai Buddha.
तर आज हे संध्याकाळचा नजारा बघून घ्या. मी, बाबू, shital, didi, मम्मी, पप्पा आम्ही सगळे आलेलो आहे.
हाय हाय.
हो आई, तुला आवाज दिला हो. चला चला चला, पायऱ्या तिथं खाली बघ, पायऱ्या बघा खाली.
दाखव इकडे माझ्याकडे. तू हात जोड ना पटकन. आपण आता हा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे गाईज, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. मी आय ये वरती कर पिल्लू. तशीच गर्दी दोन्हीकडून. बाहेर काढा. चल. आपण आता जालना सिटीत एंटर करतोय आणि जालना सिटीतून जालन्यालाच आपण उतरून गेलो समृद्धीवर. काही जास्त शूट नाही केलं. आता आपण भोकरदन रोडला लागू. चलो बाय.
नाही, आता किती हे भारी बनवलंय मस्त.
काय ते लिहिलेलं पण
विकसित काहीतरी लिहिलेलं.
हम्म.
पासून टिचू असं
असं होतं ते. गाईज, आत्ता वाजले रात्रीचे दोन वाजून चौदा मिनिटं. आपण आत्ता राजूरला आहे. तुम्हाला मी राजूरचा गणपती जो आहे त्याचं मंदिर दाखवतो. ते बघा. गाईज, आपण आता भोकरदनला पोहोचलोय. रात्रीचे वाजलेले आहे दोन चौतीस.
हॉस्पिटल नाही घेतलं तिथं.
बंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भोकरदन आणि इकडं लेफ्ट साईडला बस स्टँड आणि इकडं हा जाफराबाद रोड. सरळ आता सिल्लोड. हाय गाईज, आपण आत्ता पोचलो घरी. तर टाइम किती झाला तुम्हाला दाखवू का? दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न झाले. गाडी लावली खाली. तर पूर्ण साडे दहा घंटेची जर्नी झाली. नऊशे अठ्ठावन्न किलोमीटर, अठ्ठावन्न किलोमीटर नागपूर ते Sillod via Samruddhi Jalna. Bye guys, please like, share, comment and subscribe to my channel. Thank you. Vihan जागीच आहे अजून.